गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णो गुरुर्देवो महेश्वरः गुरु परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः काषाय वस्त्रम् करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपदे सद्गुरुनाथमहाराजकी जय श्री दत्त श्रीपाद श्री वल्लभ अमृत अध्याय अकरावा या अध्याय पठणाने दुर्गुणांपासून मुक्ती मिळते श्रेष्ठी चिंतामणी मंगल यांचा वृत्तांत दत्त आराधनेद्वारा सर्व दैवतांच्या आराधनेचे फळ श्रीपादांचा जन्म अद्भुत ज्योतिर्मय दुसऱ्या दिवशी सकाळी सुभय्या श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री दत्तप्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहेत दत्त आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फळ प्राप्त होते सर्व देवतांमध्ये दत्तप्रभूच अंतर्भूत आहेत श्री सुमती माता अनसुया तत्वामधील परमशिवाची शनिप्रदोष समय आराधना करीत असे त्यामुळे श्री दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनसूया तत्वात प्रतिबिंबित होऊन अनसूया माते समान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपा श्री वल्लभांच्या रूपात अवतरले ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती मातापित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्पल राजू शर्मा व सुमती मातेच्या नेत्रांमधून योगज्योती प्रगट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यानंतर केवळ ज्योतिरूपाने ते बाहेर प्रगटले वास्तविक पाहता श्रीपाद ज्योतिषरूपच होते त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली कालांतराने श्रीपाद प्रभूंना एक बहीण झाली तिचे विद्याधरी असे नाव ठेवले होते विद्याधरीच्या जन्मदिवशीच बापनाचार्युलूचे एक दूरचे बंधू मल्लादी रामकृष्णावधानुलू नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता घंडीकोटा यांच्या घरी महालक्ष्मीच जन्मली ती मल्लादी घराण्यात सून म्हणून चांगली आहे असं ते नातेवाईकात मुक्तकंठाने सांगू लागले श्रीपाद प्रभूंनासुद्धा हे नाते पसंत होते त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्या थाटात पिठिकापुरममध्ये संपन्न झाला श्री विद्याधरीनंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला तिचा विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधान उलू या एका सद्ब्राह्मणाशी विवाह संपन्न झाला राधानंतर श्रीपाद प्रभूंना अजून एक बहीण झाली तिचे नाव सुरेखा असे होते तिचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली दत्तात्रेय अवधान उलू नावाच्या एका विद्वान सच्चिल ब्राह्मण युवकाबरोबर झाला श्रीपादांच्या लीला अकल्पनीयच आहेत त्या लिलांचे स्मरण केले असता पापनष्ट होते गोदावरी मंडळात ताटंकपूर तुणुकू नावाचे गाव आहे ते तेथे अनेक वाजपेयांमध्ये पौंडरिक महायाग करणारा एक वंश आहे ते वाजपेय याजी आहेत पिठिकापुरमधील मल्लादींचा आणि वाजपेयी याजींचा अगदी निकटचा संबंध असल्याने वाजपेयी याजी इदम ब्रह्म इदम क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत ते वशिष्ठ शक्ती पराशर ऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रामधून आलेले ऋग्वेदी तर मल्लादी यजुर्वेदी होते कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकविणारे उत्तम गुरु नव्हते त्यामुळे तांटकपुरातून वाजपेयी याजी मायणाचार्युलू यांना बोलवून होयशाला येथे नेहमीसाठी वास्तव्यासाठी नेले तेव्हापासून त्यांना होयशाला ब्राह्मण असे संबोधू लागले त्यांनी ब्राह्मण वृत्ती आणि क्षात्रवृत्ती समानतेने स्वीकारली सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींना सामना केला मायणाचार्यांना दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य हे दोघे महान पंडित होते सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले विशेष कृपा कटाक्षाची याचना केली तेव्हा लक्ष्मीदेवी म्हणाली ते या जन्मात साध्य होणार नाही तेव्हा माधवाचार्य म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच असतो त्यानंतर देवीने हवा असलेला वर दिला या वराच्या योगाने लोखंड स्पर्श करताच त्याचे सोने होत असे त्यांचे संन्यासाश्रमातील नाव विद्यारण्य स्वामी असे होते श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला होता त्यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यास आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या अवतारात श्री नरसिंह सरस्वतींच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती त्यांचे भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात सायनाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावाने जन्माला येतील ते तंजावर प्रांताच्या महाराजांचे महामंत्रीपद सुशोभित करतील त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारीकडे प्रशंसा होईल ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूंचा सत्यसंकल्पच होता अनेक देवतांच्या आराधना करताना या देवतांमध्ये दत्तप्रभूचे चैतन्य प्रतिबिंबित झालेले असते ते साधकाच्या अभिष्टांची परिपूर्ती करते दत्तप्रभूंचा आश्रित असणारा ज्या दैवतेचा अंश आहे त्यांच्याकडून कोणते काम किती प्रमाणात करून घ्यावायचे हे दत्तप्रभूच ठरवित असतात ध्रुवाने कठोर तप करून श्री महाविष्णूंना प्रसन्न करून घेतले त्यांनी ध्रुवाला पितृवात्सल्य प्रदान केले श्री दत्तप्रभू सगुणतत्वाच्या निर्गुणतत्वाच्या अतीताच्या आधाराचे परमतत्व तेच चरमतत्व तेच आदितत्व तेच आदि अंतरहित तत्व तेच आहेत हे सर्व अनुभवानेच जाणून घ्यावे लागते शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही एखादे काम होणे किंवा न होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवताराचे रहस्य आहे श्रीपाद तत्व श्रीपाद श्रीवल्लभ स्वत त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत एकदा बापणारुलूंनी श्रीपादांना याविषयी विचारले ते म्हणाले श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तात्काळ श्रीपात्रभू म्हणाले मी दत्त म्हणतो तेव्हा मी दत्तच असतो मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो मी श्रीपाद वल्लभ म्हणताना श्रीपादवल्लभच असतो मी जो संकल्प करतो तोच होत असतो मी जशी कल्पना करतो तसेच होत असते हेच माझे तत्त्व आजोबांना हे सर्व आश्चर्यकारक वाटत होते श्रीपाद पुढे म्हणाले तुम्ही आणि मी एकच आहोत पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्याच रूपात मी अवतार घेणार आहे तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे परंतु तुम्ही त्या किंवा पुढच्या जन्मी संन्यास ग्रहण करणे हे माझ्या संकल्पात नाही तंतोतंत तंतो तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने वासना यांचा नाश करण्याचे मी ठरवले आहे श्रीपादांनी आजोबांच्या भ्रूमध्या स्पर्श केला ते कुटस्थ चैतन्याचे स्थान आहे त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल समाधीत असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी त्रिवेणीसंग स्नान करीत असल्याचे आणि त्यानंतर श्रीपादश्री वल्लभांचे रूप दिसले ते स्वरूप कुक्कुटेश्वरांच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघाले त्यांना बापनाचार्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले त्या अवधूताने श्रीपाश्री वल्लभांचे बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर तान्ह्या बाळाच्या रूपात झोपलेले बापनाचार्यांना दिसले मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता अठरा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले त्या युवकाचे त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहूब बापनाचार्यांसारखेच रूप घेतले आणि ती मूर्ती संन्यासाची होती दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यासह ताठ मानेले चालू लागले तो संन्यासी बापणाऱ्यांकडे म्हणून म्हणाला मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला नृसिंह सरस्वती म्हणतात हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्री शैल्याला गेले तेथील कर्दई महापुरुषांनी महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला त्या सर्वांनी महाप्रभूंनी त्या वना वनात यावे यासाठी अनेक शतकांपासून तप केले होते प्रभूंच्या दर्शनाने ते धन्य झाले होते अनेक वर्षांच्या तपश्चर्यानंतर ते कोपीनधारी वृद्धांच्या रूपात दिसले तीच तेजस्वी नजर त्यांनी बापणारुलींवर रोखून धरली ते पुढे म्हणाले या माझ्या रूपाला स्वामी असे म्हणतात थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला व प्राणशक्ती वटवृक्षात गेली त्यांचा दिव्यात्मा श्री शैल्यावरील मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाला महापवित्र अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगातून मेघगंभीर स्वरात आवाज आला बापनार्या तू धन्य आहेस अनंत केवळ अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्त्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करीत आहे असे शब्द बापणाऱ्यांना ऐकू आले या प्रसंगाने बापणारुलू स्तब्धच झाले त्यांना समोर निरागश चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटावून धरले त्यावेळी ते दिव्य अवस्थेत गेले तसा किती वेळ गेला हे कळलेच नाही डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती ते त्यासाठी उठले बापनाऱ्यांचे अग्निहोत्र कार्यसुद्धा अभिनव होते शमीच्या किंवा पिंपाच्या लाकडाने निर्माण करतात परंतु बापणारे समिधा अग्निकुंडात घालून वेदमंत्रोच्चारण करून अग्निनिर्माण करीत अप्पलराज शर्मासुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असत त्यांच्या वंशात अग्निपूजा होती प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घाली हे विशेष उत्सवाच्या वेळी करीत या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे हे महदाश्चर्य होते श्रीपाद प्रभूंचे घटित व अघटित सामर्थ्य बापणारुलींनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नि काही प्रज्वलित होईना ते घामाने ओलेचिंब झाले परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही श्रीपादांनी आपल्या आजोबांची ही अवस्था दुरून पाहिली ते अग्निकुंडाकडे वळून पाहून म्हणाले अरे अग्निदेवा तुला आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नि तात्काळ निर्माण झाला बापणारुलूंनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातले परंतु विजण्याऐवजी अधिकच भडकला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटपै्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यंकटपैय्याकडून नरसिंहवर्माकडून धनसहाय्य किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही त्याप्रमाणे ते सहाय्य न घेतल्यास सुद्धा होऊ शकतो त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी मातृभूमी सुमती महाराणी मल्ला नव्हे तर व्यंकटपैया श्रेष्ठी वत्सवाही कुटुंबाचे माहेरवासीन आहे असे समजावे हा माझा दंडकच आहे श्रीपाद्या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी आणि अप्पलराज शर्मा तेथेच होते तसेच श्री वेंकटपैया श्रेष्ठी आणि नरसिंहवर्मासुद्धा तेथे होते यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या संकल्पाशिवाय बापरणाऱ्यांसारखे महातपस्वीसुद्धा निर्माण करू शकत नाहीत माझे वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नी आपला प्रताप दाखवितो माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटपैया श्रेष्ठीसुद्धा निष्कांचन होतील गणित भूमी असणाऱ्या नरसिंहवर्म्यांना उभे राहण्यापुरतीसुद्धा जागा मिळणार नाही अशी यांची अवस्था होईल तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात मी भिकाऱ्याला महाराजा करू शकतो तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर पण करू शकतो माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का ते मी बघतो त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्यांची परीक्षा करतो मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो बापाना रेलू कृतयुगात लाभात महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता तो दर्भ कापताना चुकून हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या, त्या, त्या रक्ताचे गाठून सुगंधित विभूतीमध्ये ते बदलले आहा मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्यांच्या मनात येऊन गर्व झाला एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तेथेवत्तीर्ण झाले त्यांनी स्वतःचा हात हलविला तेव्हा हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती परमशिव म्हणाले त्रेतायुगात भारद्वाज ऋषी पिठिकापुरम सवितृकाठकायन यज्ञ करणार आहेत या महाचयनामध्ये जमा झालेल्या विभूतींपैकी केवळ लवमात्र तुला दाखविले एवढ्याने मंगल महर्षींचा गर्व पार गळून पडला श्रोतेगण अवाक होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत राहिले श्रीपाद प्रभू म्हणाले या पिठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणेच अनंत जन्माचे पुण्यफल आहे माझ्या या अवतारसमयी तुम्ही माझ्याबरोबर असणे न सांगता येण्यासारखे विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावी म्हणजे प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावे असावे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पापविमोचन तुम्हाच अनुभव असेल माझी जन्मभूमी असलेल्या या बापनार यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल मी पिठिकापुरममध्ये पहाटेच्या समयी आई सुमतीच्या मांडीवर दूध पेईल दुपारच्या वेळी आई मला दूध भाताचे मधुर असे घास खाऊ घालील रात्रीच्या वेळी सुमतीमाता मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घालेल मी पिठिकापुरममध्ये असताना गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतींच्या रूपात असेल दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेईन अंतर्दृष्टी असणाऱ्या भक्तांना हे स्पष्ट दिसून येईल माझ्या जन्मभूमीत माझ्या पादुकांची स्थापना होणार आहे महापुरुष महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यांसारखे हजारोंच्या संख्येने माझ्या दर्शनास दरबारास येतील ते दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असा तन्मयतेने जयघोष करीत नृत्य करतील मी कालपुरुषाला अनुमती देताच तत्क्षणीनं होणारी कार्यक्षणात घडतील माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसजसा वाढत जाईल तसे तसे पिठिकापुरमचे महात्म्य वाढून सारे गाव लोकांनी व्यापून राहील विक्रीसाठी थोडीसुद्धा जागा शिल्लक राहणार नाही मला ज्यांनी येथे यावे असे वाटेल त्यांना मी ब जबरीने आणीन कितीही मोठा धनवान असो अथवा महायोगी असो माझ्या संकल्पाशिवाय पिठिकापुरमला येऊ शकणार नाही हे निश्चित माझ्या निजातत्वास समजून जाणून आनंदी व्हा हा क्षण पुन्हा येणार नाही सर्व देवताशक्ती माझ्याच स्वरूपात आहेत कोणी मला दक्षिणा समर्पित केली तर ती मी शतगुणाने शतपटीने त्यांना त्याच वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणाऱ्यांच्या मनोकामना मी पूर्ण करतो सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो व मोक्षाची प्राप्ती होते श्रीपादांचे हे अमृतवचन ऐकून सर्वजण धन्य झाले दुसरे दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपले शेत जमीन दाखविण्यास घेऊन गेले वर्मांची फार मोठी जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती त्यातील दोडक्याच्या वेलीला फूल येत नसे कधी काही आले तरी सुकून जाई गळून जाई त्या जागी फळ येत नसे एखाद्या वेलीस जर फळ लागलेस तर ते इतके कडू असे की तोंडात घालवत नसे नरसिंह हो वर्मांनी ही गोष्ट श्रीपादांना सांगितली ते प्रसन्न त्याने म्हणाले आमच्या घरी सर्वांना धोडक्याचे वरण आवडते व मलासुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे ही पवित्र भूमी साक्षात दत्तस्वरूप असलेल्या माझ्या चरणस्पर्शासाठी तळमळत होती तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकरणाने व्यक्त करीत होती या भूमातेची इच्छा मी पूर्ण करीन या भूमीला माझा पदस्पर्श झाल्यावर हिच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल आजोबा तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे पिकलेले दोडके पाठवा घरच्यांच्याबरोबर मीसुद्धा ते जेवणात घेईन त्या दिवसापासून दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले ती दोडकीसुद्धा उत्तम प्रकारची व रुचकर होती श्रीपाद प्रभू घोडागाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे काही चंचू म्हणजे तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने प्रणाम केला श्रीपादांच्या दिव्य मुखकमलाभोवती त्यांना एक दिव्य कांतीचे तेजोवलय दिसले श्रीपाद तेव्हा म्हणाले आजोबा हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत ते महालक्ष्मीला बहिणीसारखे मानून तिची आराधना करतात तुम्ही नरसिंहस्वामींचे भक्त आहात तुम्ही त्यांना शरण येण्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचे भाग्य लाभेल श्रीपाद गमतीने असं म्हणत आहे तसे नरसिंह वर्मांना वाटले ते म्हणाले अरे चंचू युवकांनो तुम्ही नरसिंह देवांना पाहिलेत का त्यांचा ठावठिकाणा सांगू शकाल काय त्यावर एक चंचू युवक म्हणाला ते कोणते मोठे अवघड काम सिंहाचा चेहरा माणसाचे शरीर असलेला युव असले एक युवक या जंगलात फिरत असतो त्याचे आमची बहीण चंचूलक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या छोटीलासुद्धा तो आवडतो त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे तुम्हाला हवे असल्यास चंचूलक्ष्मी आणि नरसिंहाला तुमच्या समोर आणून उभे करतो एवढे बोलून चंचू युवक युवती निघून गेले नरसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवक युवती येताना दिसले श्रीपादांनी सुभय्या श्रेष्ठीला जवळ बोलावून घेतले व म्हणाले ते दुरून येणारे दोघे कोण आहेत असे वाटते ते येणारे बिल्व मंगल आणि चिंतामणी आहेत थोड्या काटक्यांचं ढीक करा आपण ते पेटवून गंमत पाहूया नरसिंह वर्मांना तर घाम फुटला ते येणारे बिल्व मंगल आणि चिंतामणीच होते ते दोघे गुरुवायुरू क्षेत्रातील श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन येत असताना त्यांना कुरूर अम्मा नावाच्या महायोगिनींचे दर्शन झाले तिनेच त्यांना सहजच श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तीर असतो असा आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे बीज पडले मंगलगिरीच्या नरसिंहाचे दर्शन घेऊन ते पिठिकापुरमला श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी येत असता महायोगिनीच्या कुरुरम्मा आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना इथेच झाले काटक्या जळत असताना बिल्व मंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळासाठी त्यांच्याच शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृती बाहेर येऊन अग्नीत हृदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या यानंतर ते दोघे शुद्धीवर आले तितके चंचुलोक चंचुलक्ष्मीला घेऊन आले नरसिंहदेवाचे हात मागे बांधून लोकांनी त्यांना श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले होते अशा चित्रविचित्र घटनापूर्वी चित्र कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या श्रीपादांच्या अवतार कार्यातील अनेक लीला चमत्कारपूर्ण व अनाकलनीय आहेत श्रीपादांनी नरसिंह देवाला प्रश्न केला पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस का ही च चंचूलक्ष्मी तुझी पत्नीच ना हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादचे रक्षण करणारा तूच ना त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले त्याचवेळी लक्ष्मी आणि नरसिंहदेवांनी दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चंचू मंडळी अंतर्धान पावले बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी झाला चिंतामणी महायोगिनी झाली चित्र विचित्र अशा घटना घडलेल्या नरसिंह वर्माच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असे नाव पडले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार श्रीपाद राजं शरण प्रप्रदे सद्गुरुनाथ महाराज के जय श्री गुरुदेवदत्त